नमस्कार. नाव आपलं? कुठून आला होता? बरं, काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला पहिला गुडघ्याचा त्रास भरपूर होत होता. मला हे माहिती लागल्यानंतर हे डॉक्टर येत आहेत म्हणून.
हा, डॉक्टरांनी नाडी परीक्षण केलं?
हा, डॉक्टरांनी माझं नाडी परीक्षण केल्यानंतर त्यांनी मला चेक केलं नाडी परीक्षण. त्या पद्धतीने त्यांनी मला औषध, गोळ्या आणि तेल लावायचं, तुम्ही मालिश वगैरे करावे गुडघ्यांना.
हा हा
त्याच्यानंतर मला जवळ 15 दिवसानंतर फरक पडायला लागला. 15 दिवसानंतर मी हा, चांगला, म्हणजे मला चालायला येणार.
चांगला.
आणि पहिले मला असं उभा राहता येत नव्हतं, चालता येत येत नव्हतं. त्यामुळे मला फरक पडल्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क साधला, म्हणजे महिना 15 दिवसांनी जसं ते सांगितलं.
कोर्स पूर्ण केला तुम्ही?
हा, मग मी त्यांचा कोर्स पूर्ण केला. ते आतापर्यंत मला जवळ माझं 80-90% मी
गुडघ्याचा त्रास कव्हर झाला.
कव्हर झाला. आता मी शेतीतलं काम करू शकतो किंवा इतर माझा जास्त मी रानात मी जात असताना, शेतीकडे जात असताना मी सायकलिंग जात असतो, कारण काय आपलं फिजिकल ते कायम ठेवण्याकरता मी सायकलचा वापर करतो.
आता सायकल वगैरे व्यवस्थित चालवता?
चालू.